तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता केरळात कशी आमची फाटलेली आहे आणि इथं गाडी पूर्णपणे येल झालेली आहे. कुठं सुद्धा जागा नाही. दहा किलोमीटर गाडी फिरवून एवढी जागा भेटल्या त्यात आणि गाडी पूर्णपणे येल झालेली आहे. आता गाडी बसत नाही, क्रेन बोलवले ट्रॉली उचलायला. तर नाद करते का, यायलाच लागते केरळला. संपला विषय, चालतंय चला.
तर अशा पद्धतीनं आपल्या गाडीला आता हायड्रा लागलेला आहे. आता ही ट्रॉली उचलणार आणि वळवणार आणि मग आपली गाडी निघणार. तर केरळात असा विषय आहे. पण ते म्हणते ना, नाद करते यायलाच लागतं, आल्याशिवाय कळत नाही, ते खरं आहे बरं का.
ते नव वाघ चाललाय म्हटलं आता खाली करून रात्रीच्या चारला. हा त्याच्या आईला केरळाला रे लय म्हणजे लय वाईट रे केरळाला आंबलो. त्यामुळे थांबायचं नाव नाही, डायरेक्ट तामिळनाडू गाठायचं. I love Tamil Nadu, I hate you Kerala.
तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, ही सत्य परिस्थिती आहे. तुम्ही म्हणजे लाईव्ह आपण व्हिडिओ काढलेला आहे. हे पाठीमागेही घेता येत नाही आणि पुढेही घेता येत नाही. तरी कोणी येताना काळजी घ्या आणि काळजीपूर्वक आतमध्ये या छोट्या रोडला. आणि आपला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.